नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळची बाकी सर्व कामं आवरून मी माझं थोडंसं वर्कआउट करत असते. जास्त वेळ नाही, 10 ते 15 मिनटाचं वर्कआउट करत असते आणि डेली म्हणजे थोडासा टाईम ड्युरेशन वाढवण्याचा प्रयत्न करत असते. जे काही सूर्यासन असेल किंवा बाकीचे काही आसन वगैरे असेल ते थोडेफार करत असते. यूट्यूबला पाहून फॉलो करत असते, कारण की जास्त काही आसन वगैरे मला माहिती नाही. म्हणजे सूर्यासन वगैरे माहिती आहे, पण बाकीचं जास्त काही माहीत नाही. जे काही आपल्या बॉडीसाठी इसेन्शियल म्हणजे आपल्याला करता येईल बॉडी वेटनुसार तेच मी इथे आसन करून घेते. आणि मला पाहून रामसुद्धा मला फॉलो करतो. कधी कधी काही आसन त्याला जमतात आणि कधी कधी तसं बसून फक्त पाहत राहतो. आता जे काही मी एक्सरसाइज करत होते ते दाखवण्यामध्ये तर मी कम्फर्टेबल नव्हते, त्यामुळे व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही. सकाळचं सर्व रुटीन आवरून जेवण वगैरे करून आम्ही निघालो होतो ग्रॉसरी शॉपिंगसाठी, कारण की खूप दिवसापासून ग्रॉसरी पेंडिंग होती आणि म्हटलं हे सर्व कामं जर पाठीमागं राहिली तर बाकीची कामं आपल्याला पटपट आवरता येत नाही, कारण की गणपती बाप्पासुद्धा आले आहे आणि त्यांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ वगैरे बनवणं यासाठी मला काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा घ्यायच्या होत्या. त्यामुळे म्हटलं की सर्व कामे ही सोबतच होईल. त्यासाठी सर्व आवरून आम्ही निघालो होतो D मार्टमध्ये. आणि ग्रोसरी शॉपिंग ही मी दर महिन्यालाच करत असते. तसं तर 2 महिन्यांचा सुद्धा किराणा आपण भरून ठेवू शकतो, पण तेच एक म्हणजे बहाणा होतो बाहेर जाण्यासाठी. आणि महिन्याला असं थोडंसं बाहेर गेलं, आउटिंग वगैरे केलं की छान वाटतं, नाही तर रोजच घरी बसून तीच तीच कामं म्हटलं की आपणसुद्धा बोर होऊन जातो. त्यासाठी भाजी घ्यायला झालं किंवा किराणा घेण्यासाठी झालं किंवा कपड्यांची शॉपिंग वगैरे असेल यासाठी थोडंसं बाहेर पडणं होतं आणि हे एक निमित्तच होतं. तर आता ग्रोसरी शॉपिंगसाठी आम्ही निघालो होतो आणि गणपती वगैरे होते, त्यामुळे रस्त्याने सुद्धा जास्त ट्रॅफिक होते, कारण की सर्वकडेच मंडळाचे गणपती वगैरे बसलेले असतात, त्यामुळे जाताना खूप जास्त गणपतीचे दर्शनसुद्धा झाले. आता घरामध्ये तर मला गणपती बसवता आला नाही, ह्या वर्षी तर मी प्लॅन केला होता गणपतीचा, पण थोडंसं काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काही बसवता आला नाही. तर असो, पुढच्या वर्षी नेक्स्ट टाईम मी नक्की बसवल आणि ते सर्व ग्लिम्स वगैरे तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि नेहमी मी व्हिडिओमध्ये हे सांगत असते की जेव्हा पण मी काही किराणा किंवा ग्रोसरी वगैरे घेण्यासाठी जाते त्यावेळेस जी काही लिस्ट असेल ती मी ऑलरेडीच प्रिपेअर करून आणते, जेणेकरून की जास्त वेळ आपला जात नाही. नाहीतर विचार करण्यात आणि आठवण्यामध्ये कसा 1-2 तास निघून जातात हे सुद्धा कळत नाही आणि आपण सारख्या वस्तू पाहून कन्फ्यूज होतो की हे घ्यायचं की ते घ्यायचं. त्यामुळे जे काही तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल त्याची ऑलरेडी लिस्ट प्रिपेअर करा, जेणेकरून की वेळ पण वाचतो आणि वस्तू घेणं पण पटपट होतं. आता गणेशोत्सव असल्यामुळे गर्दी तशी तर होती, कारण की डेअरी प्रोडक्ट वगैरे घेण्यासाठी सुद्धा म्हणजे 2-3 किरकोळ गोष्टी जरी घ्यायच्या असल्या तरी लोक डीमार्टमध्ये येतात, कारण की स्वस्तात मस्त इथे वस्तू भेटतात. आणि जे काही पूजेचं साहित्य वगैरे आहे त्या रिलेटेडसुद्धा नवीन नवीन गोष्टी होत्या. ते तर मी जास्त काही एक्सप्लोअर केलं नाही, कारण की जे काही मला किरकोळ घ्यायचं होतं ते मी साध्या शॉपमधूनच घेईल, कारण की गर्दी पण होती आणि राम पण क्रँकी झाला होता. आणि सारखं जे काही रेफ्रिजरेटर आहे म्हणजे डीमार्टमध्ये मोठे रेफ्रिजरेटर असतात त्यांचे जाऊन बटन वगैरे ऑन करत राहतो सारखं, आणि यांना तर त्याच्याकडेच पाहावं लागतं. त्यामुळे आम्ही पटपट वस्तू घेण्याचा प्रयत्न करतो आणि जे काही घेतले ते एका बॅगमध्ये पॅक करून पटकन थोडेसे पॉपकॉर्न रामसाठी घेतले, कारण की नेहमी गेलो की त्याला चीज पॉपकॉर्न जे भेटतात तिथे बाहेरच आहे डीमार्टच्या. आणि बाय the way हे जे डीमार्ट आहे ते वाघोलीमध्ये आहे, लोहगाव रोडला. बरेच जे वाघोलीमध्ये राहत असेल त्यांना माहीत असेल. तिथून पॉपकॉर्न वगैरे घेतो आणि त्यानंतर थोडंसं त्याला खाऊ घातलं की लगेचच मग तिथून निघतो. जेव्हा आम्ही तिथून निघलो त्यावेळेस पाऊससुद्धा येत होता थोडासा, त्यामुळे लगेचच घरी आलो. घरी आल्यानंतर नेहमीचं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर काही व्हिडिओ शूट करायला झालंच नाही. संध्याकाळी जे काही मटेरियल वगैरे आणलं होतं ते असं साईडलाच मी एका म्हणजे जे काही टब असेल त्यामध्ये ठेवलं आणि बाकीचं जे काही मटेरियल म्हणजे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचं होतं ते पण ठेवून दिलं, जेणेकरून की खराब वस्तू व्हायला नको. तर आता नेक्स्ट डे आहे, जी काही ग्रोसरी आहे ती तुमच्याबरोबर मला शेअर करायची होती, त्यासाठी येथे मी डिसॅग्रिगेट करून घेतल्या सगळ्या गोष्टी आणि आता एक एक करून तुम्हाला सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये दाखवते.
गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आत्ता वाजले सकाळचे 8 आणि घरातली सर्व कामं म्हणजे फक्त माझा ब्रेकफास्ट झाला. तुला बोलायचं काय म्हणायचं? खाऊ खायच्या खाऊ खायच्या बरं देऊ खाऊ आधी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ग्रोसरी शॉपिंगसाठी आम्ही डी मार्टमध्ये गेलेलो. तर ज्या काही वस्तू आणल्या होत्या ते मी अशाच रात्री म्हणजे खूप लेट झालेलं, त्यामुळे वस्तू साईडलाच ठेवल्या होत्या आणि पूर्ण डब्यामध्ये वगैरे काय फिल केलं नाही. म्हटलं एकदा तुमच्याबरोबर शेअर करूयात आणि त्यानंतर डब्यामध्ये फिल करूयात. तर जे कंटेनर खाली झाले होते ते मी ऑलरेडी वॉश करून ठेवलेत आणि त्यानंतर जे काही ग्रॉसरी असेल त्यामध्ये फिल करेल आणि बाकीचे जे काही पॅकेट वगैरे उरतील तर ते मी डब्यामध्ये ठेवून देईल. तर सकाळचा नाश्ता वगैरे तर झालेला आहे. आता पाहिजे तर आम्ही ते बसलेलं आहे आता. आणि जे काही बनाना चिप्स असतात जे की डीमार्टमध्ये भेटतात आणि टेस्टी लागतात, थोडेफार हेल्दी असतात, त्यासाठी मी घेऊन येते. स्नॅकचे आयटम जास्त काय आणत नाही, कारण की जास्त हे जे काही स्नॅकचे आयटम वगैरे असतात ते कसे म्हणजे फ्राय वगैरे केलेले असतात आणि मी खायला घेतलं की रामसुद्धा मागतो, त्यामुळे मी ते अवॉइड करते. जे काही थोडंसं इसेन्शियल वगैरे असेल तर तेच घेऊन येत असते. तर आता त्याने पॅकेट उघडण्यासाठी मला थोडंसं म्हणजे रडायला लागलं, त्यामुळे म्हटलं की ठीक आहे खाऊ देत. तर चला जी काही ग्रोसरी वगैरे मी आणली ते तुमच्याबरोबर एकदा शेअर करते आणि त्यानंतर पूर्ण डब्यामध्ये फिल करते.
आणि नंतर कसं रुटीन वगैरे होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला पटकन आपण ग्रोसरी पाहूया.
जेव्हा पण आपण किराणा लोकल शॉपमधून घेतो त्यावेळेस लिस्टप्रमाणे पाहिजे तेवढ्याच गोष्टी घेतो, पण डीमार्टमध्ये गेलं की असं होत नाही, कारण की वेगवेगळे सेक्शन असतात आणि त्यामुळे आपण जास्त एक्सप्लोअर करतो आणि पाहूनसुद्धा काही गोष्टी घ्याव्याशा वाटतात, त्यामुळे खर्च जास्त होतो. पण अशा वेळेस लिस्ट वगैरे जर प्रिपेअर केलेली असेल आणि काही महत्त्वाच्या गोष्टीच घ्यायच्या असेल तर तेवढं घेऊन लगेचच बाहेर निघणं हेच मला वाटतं महत्त्वाचं ठरतं. कारण की जिथे आपण 2 ते 3 हजाराची शॉपिंग करतो तिथे अगदी आपले 5,000 जातात, कारण की आपण कपडे वगैरे सुद्धा पाहतो आणि असं काही एखाद्या कपड्यामध्ये जरी सेक्शनमध्ये आवडलं तर लगेचच आपण घेतो. तर हे तर माझ्या बाबतीत नेहमीच होतं, पण ह्यावेळेस मी जास्त काही होऊन दिलं नाही, कारण की आमच्या दोघांसाठी मी जास्त कपड्यांची शॉपिंग केली नाही. फक्त रामसाठी 2 शर्ट्स वगैरे घेतले, ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर असं पाहिजे ते गुळ पावडर असेल किंवा हळद पावडर असेल ते दाखवलं सुरुवातीला. त्यानंतर वनस्पती तूप घेतलं. ह्यावेळेस गुळ पावडर थोडीशी वेगळ्या ब्रँडची घेतलेली आहे, पाहूयात आता कशी टेस्ट वगैरे करते. त्यानंतर जे काही खोबरं होतं ते तर मी लोकल शॉपमधूनच घेतलं. आणि हो, ज्यावेळेस तुम्ही डीमार्टमधून खोबरं घेता त्यावेळेस तिथे न घेतलेलंच बरं, कारण की जे काही खोबरं असतं ते ड्राय केलेलं असतं आणि खूप कडक असतं. ज्यावेळेस तुम्ही नाईफने कट करायला जाता त्यावेळेस कटसुद्धा होत नाही, त्यामुळे ते घ्यायचं टाळा शक्यतो. त्यानंतर फरसाण, साबुदाणा, तर अशा ज्या काही लोकल आपल्याला गोष्टी घरामध्ये लागत असतात नेहमीच्या खाण्यामध्ये त्या सर्व गोष्टी. आणि त्यानंतर इथे एक मॅगीचा सॉस मी घेतलेला आहे, म्हणजे चिली टोमॅटो सॉस, कारण की खिचडी भात वगैरे बनवला तर थोडासा म्हणजे तिखट वगैरे लागत नाही आणि हे जर सॉस सोबत असेल तर छान लागतो. आणि फर्स्ट टाईमच मी सॉस घेतला असेल, कारण की सॉस वगैरे केचप ह्या सर्व गोष्टी मी खूप कमी प्रमाणात यूज करते. जेव्हा काही बाहेरून प्रोडक्ट वगैरे असेल त्यांच्यासोबत आला तर ओली भेळ वगैरे बनवण्यासाठी यूज करत असते. त्यानंतर तुपाचीसुद्धा मी यावेळेस म्हणजे जो काही ब्रँड आहे तो चेंज केलेला आहे. गिट्स यावेळेस मी घेऊन आले होते. दरवेळेस मी जे काही असेल त्यामध्ये थोडंसं व्हॅरिएशन करण्याचा किंवा घेण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून की थोडीशी टेस्ट पण कळते आणि वेगवेगळे प्रोडक्ट एक्सप्लोअर करायलासुद्धा भेटतात. त्यानंतर हँड क्लीन करण्यासाठी एक नॅपकिन, सोबतच काही बेसन पीठ वगैरे जे काही डाळी वगैरे लागतात त्या तर मी कमीच घेत असते, कारण की जास्त डाळ भात वगैरे होत नाही घरामध्ये आणि जेवढं मला भाजी वगैरे बनवण्यासाठी लागेल त्याच प्रमाणात मी घेत असते. त्यानंतर डिशवॉशिंग सोप झालं किंवा ऑइलचे 2 इथे मी बॅग घेतलेलं आहे, कारण की can already शिल्लक होतं, पण देवासाठी मला लागत असतं. तुपाचा दिवा नाही लावत मी, तेलाचाच लावते रोज. आणि एक बॅग देवासाठी ठेवते आणि एक जी एक्स्ट्राची असेल ती जर कधी उपयोगात आली तर ती यूज करत असते. त्यानंतर नायलॉन्स कंपनीचं हे एक मी मागच्या वेळेस पिकल आणलं होतं, जे की मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं. तर ह्या वेळेससुद्धा मी घेतलेलं आहे आणि मिक्स लोणचं असतं, खूप सुंदर टेस्ट लागते, त्यामुळे हे एक मी घेतलेलं. त्यानंतर I think हे दलिया आहे बहुतेक रामसाठी, तर दलिया रोजच लागतो, त्यामुळे दलियासुद्धा मी घेऊन येत असते. त्यानंतर पोहे, तर जे काही तिथे बॉक्सेसमध्ये ठेवलेलं असतं डीमार्टमध्ये, मोठे लोखंडी असे बॉक्स असतात, त्यामध्ये लूज जे प्रोडक्ट सेल करतात त्यातूनच मी ह्या सर्व गोष्टी उचलत असते, कारण की जे काही पॅकेटचं मटेरियल असतं ते खूप दिवसापासून पॅक केलेलं असतं आणि जे काही त्या बॉक्सेसमध्ये फिल करतात ते थोडंसं फ्रेश असतं, त्यामुळे त्यातूनच मी घेण्याचा प्रयत्न करते. थोडंसं बॅग वगैरे पॅक करण्याचा प्रॉब्लेम होतो, पण ठीक आहे.
त्यानंतर घासणी, त्यानंतर रॉक सॉल्ट जे की मी नेहमीच घेत असते. परिवार चहा पावडर ही एक माझी फिक्स गोष्ट आहे जी की मी कधीच चेंज करत नाही, त्यासाठी परिवारची एक चहा पावडर. त्यानंतर इथे रवा घेतलेला आहे थोडासा, कारण की रवा केक वगैरे बनवत राहते त्यासाठी. रवा तर जास्त काही घरात बनत नाही, केक वगैरे बनवायचं झालं तर त्यासाठी मी यूज करत असते. त्यानंतर इथे आहे साखर. साखरसुद्धा थोड्याशाच प्रमाणात लागते आणि आता गणपती बसलेले आहेत तर मोदक वगैरे हे सर्व गोष्टी होतील, त्यामुळे 2 किलोच्या अराउंड इथे साखरसुद्धा घेऊन आले. त्यासोबतच इथे मी घेऊन आले होते मनुके, तर हे त्यांच्याच ब्रँडचे आहे D mart, तुम्ही पाहू शकता. तर हे सुद्धा छान आहे आणि ऑफरमध्ये होतं, I think buy one get वनमध्ये होतं, त्यामुळे हे एक मी पॅकेट घेतले. आणि बाकीचे जे काही ड्रायफ्रूट असतील ते मी चोपडा म्हणून एक शॉप आहे वाघोलीमध्ये, तिथून घेत असते, कारण की स्पेशली त्या शॉपमध्ये फक्त ड्रायफ्रूट सेल होतात आणि एकदम क्वालिटी बेस्ट असते, त्यामुळे तिथून घेत असते. पण किशमिश तिथं बाय वन गेट वनमध्ये होतं, त्यामुळे एक पॅकेट मी घेतलं, म्हटलं की ट्राय करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर एक बल्ब घेतला, कारण की जिथे मी स्टिचिंग करत असते तिथे उजेड थोडासा कमी पडतो त्यामुळे. त्यानंतर माझ्यासाठी एक रेझर घेतला आहे. आणि ग्लासमध्ये जर मला जास्त काही लागत असेल तर ते म्हणजे कप, कारण की रामच्या हातात जर एकदा कप सापडला तर तो फुटला म्हणूनच समजायचं. त्यासाठी जेव्हा मी डीमार्टमध्ये गेले तर असे कप तिथं सेलमध्येच होते, खूप वेगवेगळे डिफरंट कलर होते, पण हा कलर मला थोडासा अट्रॅक्टिव्ह वाटला, त्यामुळे 5च्या सेटमध्ये मी हे घेतलं. 2 सकाळी मी यूज केले होते चहासाठी आणि त्यानंतर हे 3. नेहमीप्रमाणे आवडीचं बिस्किट पतंजलीचं ते एक पॅक घेऊन आले आणि रिसेंट तेच फेवरेट आहे आणि गुड डे, तर हे 2 मी घेऊन येत असते. त्यानंतर कपड्याची तर जास्त काही शॉपिंग केली नाही, आधी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पण रामसाठी हे 2 टी शर्ट्स मी घेतले, एक बॉटल ग्रीन कलर आणि एक असा लाईट पॅरेट कलर होता. प्रिंट वगैरे चांगली होती आणि कलर पण थोडेसे डिफरंट होते, त्यामुळे हे 2 मी पिक केले. डेली यूजसाठी किंवा थोडंसं ग्राउंडवरती वगैरे जायचं असेल तर घालायला छान आहे आणि कॉटनचं फॅब्रिक आहे.
हाय हाय हो, फ्लँकीज दे, नोज कुठे, नोज, हां इयर्स, हां हेड, हेड, हां माउथ, माउथ, स्टमक, हां हँड्स, हँड्स, हां मम्माला सॉरी म्हणा, मम्माला sorry, sorry mamma, thank you so much. Flying kiss दे मग, फ्लाइंग किस, फ्लाइंग किस नको.
त्यानंतर यांच्यासाठी यांनी एक चारकोलचा हा जॉय कंपनीचा फेस वॉश घेतलेला आहे. सुरुवातीला तर निविया गार्नियर वगैरेच यूज करायचे, पण हा ह्यावेळेस म्हटलं की यूज करूया, कारण की चारकोलचे फेस वॉश चांगले असतात. थोडासा क्रीम बेस फेस वॉश आहे, तर पाहूयात कसा यूज आहे किंवा रिझल्ट वगैरे कसा, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. आणि बाकीचे जे काही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचे आयटम्स होते, म्हणजे जसं की आम्रखंड किंवा पनीर किंवा ग्रीन पीस पण आणले होते आणि एक स्लाईसचं बॉटल होतं, बस एवढंच रेफ्रिजरेटरचे आयटम होते ते तर मी रात्री ऑलरेडी ठेवून दिले होते. आता चिप्सचं पॅकेट जर रामने पाहिले तर आता तो पूर्ण खायचं सोडून पूर्ण असे उद्ध्वस्त करत राहतो किंवा जे काही पूर्ण रिंग आहे ती ब्रेक करत राहतो. त्यामुळे म्हटलं की थोडा वेळ त्याला खाऊन देते आणि त्यानंतर बाकीच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जागेवरती ठेवते, जेणेकरून की बाकीची कामं पण आवरता येतात. थोडा वेळ त्याला खेळण्यामध्ये असं एंगेज केलं की तो खूप छान खेळतो आणि त्यानंतर त्रास वगैरे देत नाही. संध्याकाळची वेळ आहे, ब्लाऊजचं जे काही काम होतं ते आवरलं. त्यानंतर मशीनला ऑइलिंग वगैरे करून छान क्लीन करून ठेवते. तर पहा, रामचे असे दिवसभर उद्योग चालू असतात. ज्यावेळेस माझं मशनीवरचं काम संपेल त्यावेळेस तो लगेचच तिथे जाऊन सुरू होतो आणि त्याला मी असं वरती ठेवत नाही, तो चेअर घेऊन त्यावरती चढतो आणि काही खटापट करत राहतो सारखी, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं सारखं. आणि खरं सांगायचं तर जेव्हापासून गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत तेव्हापासून माझं शेड्यूल अगदी बिझी होऊन गेलं. आणि गणपती बाप्पा आले आहेत पण त्यांची पूजा किंवा पूजेला जाणं वगैरे हे काही माझ्याच्याने पॉसिबल झालंच नाही, कारण की खूप जास्त बिझी होतं आणि ब्लाऊजमुळे तर आता मी जास्तच एंगेज राहते. बाकीचं काम असेल किंवा देवपूजा वगैरे असेल याकडे काही प्रॉपर लक्ष द्यायला झालंच नाही. आणि बाप्पाला नैवेद्यसुद्धा केला नव्हता, पण ज्यावेळेस डीमार्टमध्ये मी गेले होते त्यावेळेसच सर्व ड्रायफ्रूट वगैरे किंवा जे काही लाडू मोदक वगैरे बनवण्यासाठी लागतं ते सर्व मटेरियल मी घेऊन आले होते, जेणेकरून की पूजा वगैरे जरी आपल्याला व्यवस्थित करता नाही आली तरी नैवेद्य वगैरे छान केला की असं सण असल्यासारखं वाटतो. आणि गणेश उत्सव हा सुद्धा एक सुंदर किंवा छान बाप्पा येतात, त्यामुळे सुंदर असं एन्व्हायरमेंट होतं. तर म्हटलं एक छान असा प्रसादाचा लाडू बनवूयात. तर आता इथे डाळीचे लाडू बनवत होते आणि संध्याकाळी 10 वाजता मी बनवायला घेतलेले मशीनचं काम वगैरे आवरल्यानंतर, आणि नाही म्हटलं तरी 1-1.5 तास माझा लाडू बनवण्यामध्ये गेला. पण दोघांनी मिळवल्यामुळे पटकन झालं, कारण की जास्त वेळ जातो जर एका माणसाला बनवायचं असेल काही, पण दोन हात जास्तीचे वाढले की कामसुद्धा पटपट आवरतं, त्यामुळे दोघांनी मिळून बनवलं. आणि रामसुद्धा जागाच होता त्यावेळेस, आपण खेळत होता म्हणजे त्याचा तो, त्यामुळे जास्त काही त्याच्याकडे लक्ष द्यावं लागलं नाही. तर इथे लाडू बनवून झाले आणि सकाळची सुंदर अशी देवपूजा वगैरे करून म्हटलं की देवाला छान प्रसाद ठेवूयात. घरामध्ये तर गणपती बसवता आला नाही, पण जे काही मंडळाचे गणपती होते तिथे जाऊनसुद्धा आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. रोज तर आरतीला जाणं पॉसिबल झालं नाही, कारण की जे काही ब्लाऊजचं काम असेल ते मी संध्याकाळच्या वेळेस जास्त करते, कारण की हे घरी आल्यानंतर रामची टेक केअर करण्याचं मला काही काळजी नसते. तसं तर मला त्याच्याकडे दिवसभर जास्त लक्ष द्यावं लागतं, त्यासाठी ही कामं सर्व मी संध्याकाळीच आवरून घेते. आणि आता लाडू वळून घेते पटपट, जेणेकरून की दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवायला सोपं जाईल. तर पहा, असे लाडू मी छान प्रकारे बनवून घेतलेले आहेत आणि रेसिपी शूट करताना आली, कारण की खूप घाईमध्ये बनवले. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस बनवेल त्यावेळेस तुमच्यावर नक्की रेसिपी शेअर करेल. आणि मोदकसुद्धा मी बनवले होते नेक्स्ट डेला, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेल, त्याची मी शूट करून ठेवलेली आहे. पण जेव्हा आपला व्हिडिओ येईल तोपर्यंत ऑलमोस्ट गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं असेल, पण रेसिपी मी शूट केलेली आहे, तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर पहा, इथे आता ब्लाऊज वगैरे सर्व स्टिच करून झाले, लाडू पण बनवून झाले आणि त्यानंतर आता मी जाईल झोपायला, कारण की खूप जास्त लेट होतं आणि संध्याकाळी जर झोप चांगली झाली नाही तर सकाळचा अलाराम कितीही वाजू द्या तरीही जाग येत नाही.
आणि एक गोष्ट खरी सांगायची झालं तर आपण जेव्हा कामामध्ये खूप जास्त बिझी होऊन जातो त्यावेळेस आपण देवपूजा असो किंवा घरातली काही कामं असेल तर त्याकडे एवढं जास्त लक्ष देत नाही. आता किचनची जर हालत पाहिली तर मला अगदी म्हणजे त्याच्याकडे लक्ष द्यायलाच होत नाही आहे. जे काही कुकटॉप वगैरे असेल ते सुद्धा क्लीन करायला व्यवस्थित होत नाही आहे. पण थोड्या दिवस कामाचा लोड कमी झाला की मी घराकडे सुद्धा एकदा प्रॉपर लक्ष देईल, कारण की ही सर्व जी काही बारकाईने करायची कामं असतात त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. बाकीचं जर काही एक्स्ट्राचं काम असेल तर आता इथे देवपूजा केली आणि छान असं देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. आता जेव्हा पण मी देवपूजा करते त्यावेळेस राम तर माझ्यासोबतच असतो आणि त्याला ह्या सर्व ॲक्टिव्हिटी खूप जास्त आवडतात. आता हळूहळू तो सर्व पूजेचं जसं आपण करतो म्हणजे फुलं वगैरे ठेवणं हे सर्व शिकत आहे, त्यामुळे त्याला मी रोज थोडं थोडंसं असं करून शिकवत असते, जेणेकरून की त्यालासुद्धा या गोष्टींचा आनंद घेता येईल. पण एक मजेशीर गोष्ट तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस मी लाडू देवाला नैवेद्य म्हणून दाखवत होते त्यावेळेस राम रडायला लागला, कारण की त्याला असं वाटायचं की त्याचा खाऊचा पदार्थ आहे आणि मी देवासमोर का ठेवत आहे. आणि लिटरली तो अगदी रडायलाच लागला ज्यावेळेस मी प्रसाद देवासमोर ठेवला. त्यामुळे थोडा वेळ ठेवला आणि त्याच्या समाधानासाठी परत खाली घेतला. असं असतं लहान मुलांचं खूप जास्त निरागस असतात, त्यांच्या भावना किंवा त्याने जो हा प्रकार केला ते पाहून एकंदरीत मला तर हसायलाच आली, कारण की खूप वेळा त्या नवीन नवीन गोष्टी किंवा ॲक्टिव्हिटी असेल त्या शिकत असतात आणि त्याचा आनंद आपणसुद्धा घेत असतो. तर असं होतं आजचं रुटीन आणि I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.